राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या स्टोरीचं शीर्षकच असं ठेवलं आहे की देवाच्या अस्तित्वाचा पुरावा तुम्हाला मला आज परत एकदा मला असले स्टोरी मी लय हुडकून हुडकून काढतो, जेणेकरून पार बार खाटलेली जागा यावात आणि त्या पुराव्यासकट तुम्ही प्रत्यक्ष वस्तुस्थिती, परिस्थिती, घटना आपली स्टोरी ऐकून झाली की गुगलवर जायचं, सर्चिंग मारायचं, तुम्हाला सांगतो ती घटना पूर्ण जाणून घ्यायची, तुम्हाला अजून बरीच त्यातली माहिती मिळेल. उत्तर प्रदेश त्या ठिकाणचं बागपत या ठिकाणी घडलेली घटना आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतकी भयानक अशा प्रकारची घटना आहे. सहावीत शिकणारी मुलगी, वार आहे शनिवार, शनिवार म्हणजे मारुतीरायाचा वार, आपला जय हनुमान, सकल कार्य सिद्ध करे हनुमान, जय हनुमान. आता ह्या हनुमानाचा ह्या स्टोरीचा संबंध असा आहे की आधीच तुम्हाला स्टोरी सांगतो, ती घटना सांगतो, त्याच्यानंतर इथं देवाचं अस्तित्व तुम्हाला स्पष्ट कसं दिसतंय हे आपण बघा. फक्त आत्म्यात आतमध्ये अध्यात्म पाहिजे. ते जे मानतच नाहीत ना त्यांनी नाही बघितलं तरी चालतंय, आपल्याला काय फरक पडत नाही. ह्या बागपतमध्ये सहावीत शिकणारी एक कन्या आहे, मुलगी आहे. आणि तुम्हाला माहिती आहे शनिवारचं बारा वाजता शाळा सुटती, दुपारचं कामात दिवस घरी कुणी नव्हतं. आणि तो जो मोहल्ला आहे त्या मोहल्ल्यामध्ये एक मुस्लिम युवक जुनेद, आता उत्तर प्रदेश म्हणलं ना योगी आदित्यनाथचं राज्य, आणि योगी आदित्यनाथ मला कधी कधी आतून मनातून वाटतं तुम्हाला सांगतो की योगी आदित्यनाथ ही व्यक्ती पाच वर्ष पंतप्रधान झाली पाहिजे. का याचं कारण सांगतो, फार कडक, शिस्तप्रिय, लय जबरदस्त. हा नाही तर ही आपल्याकडे कसं आहे, लय अति चाललंय हो, तुम्हाला ते अजून दुसरं जग जास्त माहिती नाही. आणि मी लय ओपन केलं की ती मला धोका आहे अशातला भाग आहे. पण अवैध आणि अनेक असे भयानक प्रकारचे कत्तलखाने अजूनही चालू आहेत खेड्यापाड्यांनी. असे ही जुनेद बारा एकच्या आसपास याची वासना इतकी काय भयानक भडकली की त्याला असं वाटलं की आता आपण करेक्ट कार्यक्रम कोणाचा तरी करायचा. आणि ती नजर घेऊन ते बाहेर त्या चाळीत मोहल्ल्यात फिरत असताना ती मुलगी त्याला दिसली. आता त्या अल्पवयीन सहावीत शिकणारी म्हणल्यावर दहा अकरा वर्षाची मुलगी, आणि तिला काहीतरी आता दहा वर्षाची मुलगी तिला काय कळत नाही, तिला काहीतरी आईने बोलावले, वडिलांनी बोलावले, असं तसं भेटा बिटा असं म्हणून ये म्हणला की बाबा चॉकलेट घेऊन देतो काय काय ना. पण तुम्हाला आता ते C C T V footage जे सापडलेले आहे त्याच्यामध्ये स्पष्ट तुम्हाला त्या थंबनेलमध्ये दिसतोय हा वाडखाव आणि ती मुलगी ती ब्लोअर केलेली आहे.
तिथून पाच पंचवीस पावलं चलत आला की पुढल्या साईडला त्याला C C T V camera दिसला. सी सी टी व्ही दिसला की तो मान खाली घालून मस्जिदमध्ये शिरला. त्याच्या डाव्या हाताला मस्जिद होती. मस्जिदमध्ये शिरला, मुलगीला आत बोलवत होता तो. म्हणजे जे दुष्कृत्य त्याला करायचं आहे ते मस्जिदच्या आत करायचं होतं. हा हा जरी मुसलमान असला तरी इस्लाममध्ये असल्या बी खऱ्यांना ही नाहीच, चान्स नाही किंवा हे नाही. पण ती मुलगी काय आत आली नाही आत बोला, ती काय आत कदाचित पाठीमागं जी आदिमाया शक्ती तिचा अंश तिच्यात होता, लहान लेकरं आहेत, ती काय आत आली नाही आणि मग ती तिथंच थांबली. शो परत दहा सेकंदांनी येत नाही, मुलगी निघून जाई म्हणून पटकुनी परत बाहेर आला, मला माझ्या मागं मागं ये. आणि त्या ठिकाणी गेला, मोहल्ला संपला. त्याच्यानंतर घनदाट अशा प्रकारची झाडी, आतमध्ये एक मंदिर बी आहे आणि त्या झाडीमध्ये त्या मुलीला त्यांनी नेलं. नेल्यानंतर ही परिस्थितीचा असे लोक अंदाज करतात, कारण त्याला अत्याचार करायचा होता. अंदाज घेतला, आजूबाजूला ही मुलगी ओरडली किंवा काय झालं तरी कोणी आलं नाही पाहिजे अशी ही जागा लोक बघतात. आणि ह्या जुनेदनी त्या मुलीला अशा गर्द जाडीमध्ये रस्त्यापासून थोडंसं लांब नेलं आणि त्याला वाटलं असं भाऊ एका हाताने त्याचं तोंड दाबून धरलं त्यांनी, दुसऱ्या हाताने तिचे कपडे काढले सगळे. आणि त्याचा जो कार्यभाग आहे तो साधायच्या आतच प्रत्यक्षात मारुतीरायाचं दर्शन झालं. प्रत आता हे जगात इतकं अति चालले, तुम्हाला तर माहिती किती अति चालले महिलांच्या बाबतीत. हे नराधमांना अशा राक्षसांना ठेचून ठेचून मारण्यासाठी असं समजा मारुतीरायानेच हे केलं. वानरांची टोळी होती आणि म माकडांची टोळी होती. हे सात आठ जणांचा ग्रुप होता त्या माकडांचा. आणि ती माकडांनी आता ते आदिमानवपूर्वी आपण तेच होतो, काय ते म्हणजे मे मुख्य माकड होतं दष्टपुष्ट जाड, आणि त्याच्या अंडर सगळी मोठ्या माकडाला सगळीच बेत्यात. ते प्रत्यक्ष हनुमान राया आपला त्या माकडाच्या आतमध्ये अवतारला. असा अवतारला की आता तुम्हाला माहिती ती मारुतीराय छाती फाडून टाकली तरी श्रीरामच दिसणार. हा, ही आजकालच्या अशा अवलादी नाहीत की श्रीराम बोटाला घेऊन मा ह्याच्यात चाललेल्या मंदिरात श्रीरामापेक्षा मोठ्या होणाऱ्या अवलादी सुद्धा आहेत काही भारतात, तसला प्रकार नाही. ही ओरिजिनल मारुतीराया. ह्या मोर मारुतीरायाने त्या माकडाच्या रूपात बाकीची माकडं आणि ते मोठं माकड यांनी इतक्या स्पीडने तुम्हाला सांगतो दोन ते तीन सेकंदाच्या आत झडप घातली ह्या जुनेदवर. पण नुसती झडप नाही तर सगळी येऊन त्याच्या पायाला चावायची, बाजूला व्हायची. त्याचं काय त्याला करायचं होतं हे तर काही त्याला सक्सेस झालंच नाही. पण जशी ती तिथून बाजूला होऊन हलबाडून पाडला तशी त्या पोरीने पाटकून कपडे घालायला सुरुवात केली. शिकडून आता माकड किती चपळ असतं तुम्हाला माहिती आहे, पुढून एक मागून एक, इकडून एक तिकडून एक, पण ते चावायचे, पंजा मारायचे आणि बाजूला व्हायचे, चावायचे पंजा. ह्याला पार त्यांनी दोन तीन जागा चावले, अवशेष तिथून पळत सुटला हे जुनेद. हा, ही आवला तिथून जी सुटली पळत सणाट मानता, पण त्या त्याचा काय पिच्छा माकडांनी सोडला नाही. जशी मुलगी मोकळी झाली तिथून आणि रस्त्यावर तशी तिने मोठ्याने बोंब ठोकायला सुरुवात केली. हा, आणि तिथं कसं हिंदी कंपल्सरी चालते आणि इस हरामीने ऐसा किया वैसा किया. ती आपलं तिच्या भाषेत लोकांना सांगायला लागली. मग आता रस्ता आहे, रस्ता हा निर्मनुष्य जरी असला तरी काही कामानिमित्त कुणी येतं जातं. आता एका मोटरसायकलने ती बघितलं आणि आजकाल माणसं काय म्हणजे शेण खात नाही, अन्न खात्यात. आ, त्यांना परिस्थिती गांभीर्य, एक मुलगी काहीतरी म्हणते ना हा आरोपी, त्यांना सिच्युएशन लगेच कळली काहीतरी घोटाळा आहे आणि माकडं त्याच्यावर झडप घालत्यात. त्यांनी अजून दहा जणांना सांगितलं. बघता बघता त्या गावातला मॉब तयार झाला. अरे ही तर अमक्या तमक्याची मुलगी आहे, तिचे वडील पण कष्ट करी म्हणजे एकदम गरीब कुटुंबातले आहेत. सगळ्यांनी मिळून ती चेंबावलं, मग पोलीस आलं, आत घेतलं. आता तुम्हाला माहिती तर योगी आहे, हा तिथं कार्यक्रमच करेक्ट होणार, गरबीर पार पाडून टाकणार त्याचं. पण ह्या अशा नीच अवलादीला त्याचा कार्यभाग साधू दिला नाही. आणि सगळीकडे एकाच गोष्टीच्या त्या मुलीच्या वडिलांनी जे स्टेटमेंट दिलं आहे ते सुद्धा फार महत्त्वाचं आहे की आज प्रत्यक्ष मला मारुतीरायाने आपल्या हनुमानाने वा वाचवले. अशा प्रकारचा हा पुरावाच आहे. तुम्ही ती जी डिटेल्स आहे, ती जी स्टोरी आहे, तुम्ही जाऊन बागपत या ठिकाणी शनिवारी घडलेली घटना आहे, तुम्ही चेक करा, तुम्हाला अजून बरीच लय माहिती त्यात उपलब्ध होईल. आणि हा प्रत्यक्ष पुरावा आहे. मारुतीराया का आले याचं कारण तुम्हाला सांगतो. ही जी पृथ्वी आहे, हे जे जग आहे, सात चिरंजीवी आहेत. अनादिकालापासून वेगवेगळी युगं गेली, पण हे सात चिरंजीवी यांना मरण नाही. हे सात चिरंजीवी सात चिरंजीवी जे अमर आहेत ते कोणकोणते सांग. एक नंबरला हनुमान आहे, दोन नंबरला बिभीषण, तीन नंबरला महर्षी व्यास, चार नंबरला कृपाचार्य, पाच नंबरला अश्वत्थामा, सहा नंबरला परशुराम आणि सात न नंबरला बळीराजा. हे सात जण अजूनही आहेत अवेलेबल. आता वाट कोणाची बघतात, ह्याची कल्की अवताराची. कल्की अवतार होईल, जग संपूर्ण कलियुग नष्ट होईल आणि त्याच्यानंतर परत सतयुग चालू होईल. सगळे चांगले लोक. आणि आता जी परमेश्वराशी कनेक्ट आहे, कुठली अंधश्रद्धा नाही, कुठलं वाईट करणे नाही, जी चांगली लोक आहेत ना ही शंभर टक्के सतयुगात परत जाणार. पण वाईट घाण गबाळ त्याचं निर्मूलन होणार, नष्ट होणार, ह्या समाजातले दानव नष्ट होणार, एवढं मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो. म्हणजे हा विषयच इतका गहन होता आणि मला ते तुमच्यापर्यंत का मांडायचं होतं की ही पाठीमागची जी आदिमाया शक्ती आहे ना, ह्या आदिमाया शक्तीप्रमाणे मुली, लहान मुली यांच्याकडं तुम्ही तुमची नजर सुधारा बघण्याची. हा आता पूर्वी बी काय काय अशा संस्कार नसल्यामुळे वावलाट झाल्यात की शिकाय टाकलेली दहा मधल्या चार पोरी खराब व्हायला लागल्यात आणि त्या चांगल्या होत्यात, त्यांना बाकी बाहेर राज्यातून काय येत्यात, त्यांना शिकवतात वेगवेगळ्या गोष्टी. परत एकदा सांगतो, आपल्या मुलीचा मोबाईल देताना शंभर वेळा विचार करा. मोबाईलला कधी पॅटर्न घालून देता म्हणजे लॉक नाही टाकायचं, वडिलांनी चेक करायचा, आईने चेक करायचा, त्याच्यामध्ये काही टिंडर बंबलसारखे ॲप डाउनलोड केलेले नसले पाहिजे, ध्यानात ठेवा. त्याचं कारण म्हणजे हे ॲप असे आहेत की हे तुम्हाला काही ॲक्टिव्हिटीज तुम्हाला फ्रेंड सापडून देणार, त्यात पैशाची ऑफर असते, देवाण, म्हणजे त्या महिलेला त्या मुलीला वेश्या बनवण्याकडे त्यांचा कल असतो. फार भयानक गोष्ट आहे ती. आणि कपडे काढायला लावणार वेग नुसता त्यांनी केलेले व्हिडिओ कॉलला तुम्ही नुसता उचलला तरी, आणि व्हॉट्सअपला वापरताना साव सावधान, व्हॉट्सअपमधून आता नवीन फ्रॉड निघाले, व्हॉट्सअपला तुम्हाला डायरेक्ट कॉलिंग येतं, शक्यतो संध्याकाळचं किंवा पहाटे चार न पाच नंतर येतं. आणि व्हिडिओ कॉल तुम्ही फक्त उचलला तर तुम्ही कुठं असणार, पहाटे चार पाच तुमच्या बेडमध्ये असणार. तशा अवस्थेत त्या मुलीचा फोटो तिथं कॅप्चर केला जातो आणि त्या मुलीचं ते बरोबर अश्लील चित्र मग व्हिडिओ क्लिप बनवणार आणि तिला सेंड करणार, पैसे दे नाही तर आम्ही सांगून तसं वाग. इतकं भयानक जग निघाले टेक्नॉलॉजीचं. आणि ही जास्तीत जास्त पालकांच्यापर्यंत आपल्या मुलांच्यापर्यंत जाणं गरजेचं आहे. अभ्यास करायला पाठवली आणि तिने गळफास घेऊन आत्महत्या केली किंवा तिने पळून गेली किंवा अजून काय केलं, असं जर टाळायचं असेल तर ह्या गोष्टी आत्ता दिवस असे आहेत की फुकून फुकून एक दिवस तुमचा सकाळी उगवल्यापासून संध्याकाळीपर्यंत चांगला गेला ना, काय घडलं नाही ना, असं परमेश्वराचा आभार मानायचं की बाबा बरं झालं माझ्या बाबतीत काय घडलं नाही, इतकी वाईट परिस्थिती. त्याच्यामुळे माझं स्पष्ट मत आहे की आपल्या मारुती रायानी आणि मारुती आपला हनुमान हा यांचे वैशिष्ट्यानं सांगतो, हा देव असा आहे हनुमान, सगळ्यात ज्यांनी ज्यांनी पूजा केली, ज्यांनी ज्यांची ज्यांची श्रद्धा आहे काय असेल ते असं सगळ्यात लवकर जर कोण प्रसन्न होत असेल तर मारुतीराय होतो. हां, आणि दोन नंबरला स्वामी समर्थांचे भक्त, त्यांना जागजागी वेगवेगळ्या वेळेत दाखले मिळतात बघा. अनेक लाखो अशी उदाहरणं आहेत की एखादी बस स्वामी समर्थांच्या भक्ताला बसच इतकी फुल्ल होती की हे नाही आली, म्हणजे पकडता नाही आली, ते थांबले गेलेच नाहीत आणि पुढं जाऊन त्या बसचा बसचा अपघात होतो किंवा दाख काहीतरी वाईट होतं. म्हणजे काही अशा घटना घडतात की त्यांना देव वाचवतो. हां, म्हणून तर त्यांचं ब्रीदवाक्य आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. अशा भर आपण ह्या मारुतीरायांचं वैशिष्ट्य आज काही का होईना असा संचार त्यांनी त्या माकडाच्या रूपात घेतला आणि त्यांनी त्याचे लचके तोड तोड जॅम केलं. अक्षरशः ते हॉस्पिटलमध्ये आजच्या डेटला पण अजून डिस्चार्ज नाही त्याला, त्याला पोलीस म्हणजे अटकमध्ये आहे, पण इतकी माकडं चावल्यात त्याला. हा म्हणजे ही मारुतीराय आहे तुम्हाला सांगतो. आणि हा प्रत्यक्ष पुरावाचे परमेश्वर असल्याचा याला माझ्या मनात कुठली शंका नाही. पाठीमागं आदिमाया शक्ती आहे आणि त्या रासाई देवीच्या कृपेने सांगतो की तुम्ही तुमचं वागणं नजर ही सुधरा, नाही तर तुमचा करेक्ट कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग मा माझ्याकडे स्टोरी आली की मी अशी रंगावतो अशी रंगावतो, आयला पान काय रंगन, हा मग माझं असं काम आहे. त्याच्यामुळं ते व्हायचं नसेल तर अख्ख्या बोबाटा करून टाकतो महाराष्ट्रात तुमचा. फार युरोप, अमेरिका, जपान, जर्मनीपर्यंत आपले सबस्क्रायबर आहेत. मराठी माणूस लय लांब गेलेला आहे असा विषय. त्याच्यामुळं तुम्ही काय डोक्याला ताण करू नका आणि ह्या स्टोरीतून बोध घ्यायचा असेल तर शंभर टक्के घ्या. रामकृष्ण हरी माऊली.